अखिल भारतीय वारकरी मंडळाकडून पंढरपुरात होणाऱ्या आषाढी वारीत वारकऱ्यांच्या होणाऱ्या अडचणी संदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. आषाढी वारीत होणाऱ्या वारकऱ्यांसाठी 65 एकराची जागा राखीव ठेवण्याची मागणी या मंडळाने केली आहे. ऐन वारीत या 65 एकरात भरवलं जाणारं आरोग्य शिबिर इतरत्र प्रशस्त जागेत भरवण्याची मागणी केली आहे.
भाविक वारकरी मंडळाकडून आषाढी वारी श्री क्षेत्र पंढरपूरमधील अडचणींसंदर्भात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना त्यांच्या कार्यालयात निवेदन देण्यात आले. हे निवेदन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनाही ईमेलद्वारे पाठवले आहे. आषाढी वारी श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये असलेल्या 65 एकर भक्तिसागर येथे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात येत आहे. या शिबिराचे स्वागत आहे, पण ते शिबिर दुसऱ्या जागेवर आयोजित करावे, कारण 65 एकरमध्ये वारकरी मंडपाला जागा कमी पडते. जर पाऊस आला तर चिखल खूप होतो आणि वारकरी भाविकांना याचा खूप त्रास होतो. त्यासाठी 65 एकरवर सिमेंट कॉन्क्रीट करावे. वारी कालावधीमध्ये टॉयलेट जास्त असावेत आणि सर्व टॉयलेट स्वच्छ असावेत. तिथे पाणी भरपूर प्रमाणात उपलब्ध असावे. 65 एकरमध्ये स्वतंत्र आपत्कालीन कक्ष असावा. सर्वांना पिण्याचे पाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध करण्यासाठी तात्पुरते RO plant उभे करावेत. परिवहन मंडळाच्या बस संख्या वाढवून प्रत्येक मार्गांवर स्थानक उभे करावे, अशा मागण्या भाविक वारकरी मंडळाकडून प्रशासन दरबारी निवेदनाद्वारे मांडण्यात आल्या.
श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आषाढी वारीच्या निमित्तानं लाखो वारकरी येतात. त्यांच्यासाठी पंढरपुरातील 65 एकरमध्ये वारकरी मंडप मारलेले असतात. त्या मंडपासाठी 65 एकरची जागा कमी पडतीये. शासन त्या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करत आहे. शासनाला विनंती अशी आहे की 65 एकरची जागा वारकरी मंडपाला कमी पडतीये, त्यामुळं महाआरोग्य शिबिर आयोजित करावं, त्याचं स्वागत आहे, परंतु इतर दुसऱ्या जागेवर ते शिबिर घ्यावं अशा पद्धतीचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेब सोलापूर तसंच मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना ईमेलद्वारे आम्ही निवेदन दिलेलं आहे. अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हे निवेदन दिलेलं आहे.
हे निवेदन देण्यासाठी सुधाकर इंगळे राष्ट्रीय अध्यक्ष, ज्योतिराम चांगभले प्रदेशाध्यक्ष, बळीराम जांभळे राष्ट्रीय सचिव, किसन कापसे प्रदेश उपाध्यक्ष, मोहन शेळके प्रदेश सचिव, तुकाराम भोसले महाराज आदी पदाधिकारी उपस्थित होते.